धर्मरावबाबा आत्राम मंत्री यांचा शासकीय कामांचा व पक्षसंघटनेची आढावा बैठक. धर्मरावबाबा आत्राम, अन्न व औषध प्रशासन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे काल चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात दौरा झाला. त्यादरम्यान सिंदेवाही तालुक्याच्या मुख्य प्रशासकीय भवनात आढावा बैठक घेण्यात आली. याप्रसंगी किशोर घाडगे, उपविभागीय अधिकारी महसूल चिमूर, सुभाष पवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रपूर, संदीप पानमंद, तहसीलदार सिंदेवाही व विविध प्रशासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते. शासकीय योजनांचा जनतेला लाभ कसा दिला जात आहे याबद्दल माहिती जाणून घेतली व पोळा सणानिमित्त आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे याबद्दलही चर्चा केली. तसेच विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना सूचना व मार्गदर्शन धर्मरावबाबा आत्राम यांनी केले. त्यानंतर दुपारी सिंदेवाही शहरात राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या प्रसंगी नितीनजी भटारकर, जिल्हाध्यक्ष चंद्रपूर, पारशिवणे महिला जिल्हाध्यक्ष चंद्रपूर, दिवाकर निकुरे ज्येष्ठ नेते, नानाभाऊ नाकाडे प्रदेश उपाध्यक्ष, रवींद्र वासेकर जिल्हाध्यक्ष गडचिरोली, विनोद नवघडे ब्रह्मपुरी विधानसभा अध्यक्ष, दामोधर नन्नावार तालुकाध्यक्ष, सलीम पठाण युवक तालुका अध्यक्ष, भाग्यश्री भैसारे महिला तालुका अध्यक्ष, बाबुलालजी डांगे, अंबादास कोसे व शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four aapki awaz.